मिरजेत माजी नगरसेवक अतहर इद्रिस नाईकवाडी यांच्या प्रयत्नातून स्मशानभूमी अमरधाम सुशोभीकरणासाठी एक कोटीचा निधी मंजूर, आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. मिरजेत अनेक दिवसांपासून प्रलंबित असणारे आणि श्रेयवादात अडकलेले वीरशैव लिंगायत समाज स्मशानभूमी रुद्रभूमी आणि वीरशैव कक्कय्या समाज स्मशानभूमी अमरधाम याच्या नूतनीकरण आणि सुशोभीकरण यासाठी प्रत्येकी पन्नास पन्नास लाख रुपयांचा निधी प्रभागाचे कार्यसम्राट माजी नगरसेवक माननीय अतहर इद्रिस नाईकवाडी यांनी अनेक दिवसांपासून प्रलंबित असणारे वीरशैव लिंगायत समाज स्मशानभूमी रुद्रभूमी, वीरशैव कक्कय्या समाज स्मशानभूमी अमरधाम यांनी पाठपुरावा करून दोन्ही कामे या निधीतून प्रस्तावित करून त्या कामांना मंजुरी मिळवून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. या विकास कामांचे उद्घाटन महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष विधान परिषदेचे आमदार माननीय इद्रिस नाईकवाडी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. आणि यावेळी वीरशैव लिंगायत समाजाचे डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, संजय कबाडे, विजय बसरगे, अनिल हारगे, मिलिंद हारगे, सौ राधिका हारगे, उमेश हारगे, ईश्वर जनवाडे, पप्पू मंगावते, सुनील मंगावते, महादेव तहसीलदार आणि वीरशैव कक्कय्या समाजाचे श्री शंकर पार्वती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष रमेश सोनवणे, सचिव विशाल सोनवणे, खजिनदार तानाजी शिंदे, सदस्य हरिपोळ यांच्यासह समाजातील ज्येष्ठ दयाघन सोनवणे यांच्यासह दोन्ही समाजाचे असंख्य समाजबांधव उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.